अरे बोल मजुरा, अरे बोल मजुरा, अरे बोल मजुरा. लगा के, अरे सीढ़ी लगा के, अरे सीढ़ी लगा के, अरे टेस्टर लेके, अरे टेस्टर लेके. आमच्या मागण्या मान्य करा. अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे या प्रशासनाचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा.
आम्ही धरतो.
नमस्कार. आज इथे जमलेले सर्व कंत्राटी बंधू आणि भगिनींच्या साक्षीने महाराष्ट्र राज्य मंडळ वीज कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती 2024च्या माध्यमातून आमचं जे आज राज्यभरामध्ये आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाचा हा सहावा टप्पा. 5 मार्च 2024 त्या मध्यरात्रीपासून आम्ही हे बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, त्या मागण्या किंवा त्याच्याबद्दल चर्चा करण्यासाठी अजूनही शासन आणि प्रशासनाने आम्हाला पाचारण केलेलं नाही आहे. आमच्या ज्या 30 कृती समितीतील संघटना आहेत, त्यांच्याबरोबर कोणतीही चर्चा झालेली नाही, त्यासाठी हे आंदोलन चालू आहे. त्याचबरोबर आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत की पगारामध्ये बेसिक आणि पूरक भत्ता वाढ आम्हाला 1 एप्रिल 2023 पासून देण्यात यावी व त्याचबरोबर 30% वेतनवाढ देण्यात यावी. सुप्रीम कोर्टाचा समान काम समान वेतन जो कायदा आहे तो महाराष्ट्र शासनाने त्वरित लागू करावा. त्याचबरोबर रानडे समितीचा जो अहवाल आहे NMR पद्धतीचा, त्या अहवालाच्या शिफारशी ज्या आहेत ते शासनाने त्याचं कायद्यात रूपांतर करून तो कायदा कंत्राटी कर्मचाऱ्यांबाबत लागू करावा. तसेच आत्ताच्या परिपत्रकामध्ये जे नवीन परिपत्रक काढलं की जर एखाद्या कंत्राटी कर्मचाऱ्याचा अपघाती मृत्यू झाला तर त्या कंत्राटी कर्मचाऱ्याला 4 लाखापर्यंत विमा संरक्षण दिलेलं आहे. तेच विमा संरक्षण वाढवून ते 15 लाख रुपये त्याच्या वारसांना मिळावं, ह्या ज्या आत्ताचे जे हे आहे सर्क्युलर काढलेलं आहे ते त्यांनी, त्यामध्ये 15 लाखापर्यंत ही मागणी आमची आहे.
तसेच कंत्राटी कर्मचाऱ्याचा एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसांना त्याच्या जागेवरती वारस हक्कानी कंत्राटी कामगार म्हणून नोकरी मिळावी, अशा अजूनही विविध मागण्यांच्या संदर्भात हे आमचं आंदोलन चालू आहे. आणि शासनाने, प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन या कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, ही आमची शासनास विनंती आहे.
तुम्ही दिवसेंदिवस इथं आंदोलन तीव्र करताय, तरी पण कोणत्याही प्रकारचं प्रशासन तुमच्याकडे लक्ष देताना पाहायला मिळत नाहीये. याच्यावरती पुढे तीव्र स्वरूपाचं काय आंदोलन किंवा इशारा काय देताय तुम्ही याच्याबद्दल?
आता हा आमचा शेवटचा टप्पा आहे. यामध्ये जोपर्यंत आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे काम बंद बेमुदत आंदोलन आमचं असंच चालू राहील, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत.